दिवसा जास्त वेळ झोपल्यामुळे केस गळतात, गुडघे व डोळ्यांच्या आरोग्याच्या समस्या निर्माण होतात. दिवसा जास्त वेळ झोपल्याने डिप्रेशनची समस्या वाढते. दिवसा जास्त झोपल्यामुळे पचनक्रिया मंदावते. दिवसा जास्त झोपल्यामुळे शरीर कमजोर होते. दिवसा जास्त वेळ झोपल्यामुळे पोटाची चरबी वाढते. दिवसा जास्त वेळ झोपल्यामुळे कफ आणि पित्ताचे संतुलन बिघडते. दुपारी जास्त वेळ झोपल्यामुळे रात्री झोप येण्याची शक्यता फारच कमी असते. दुपारी केव्हा झोपावे? जर आपले शरीर खूपच थकले असेल तेव्हा दुपारी आपण फक्त नव्वद मिनिटे झोपावे. जर आपले शरीर आजारी असेल तेव्हाही आपण झोपले तर हरकत नाही.